नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. तर मैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत त्या घरात काय घडते ज्या घरात मांजर पिल्लं घालते. मांजर प्रत्येक घरात जाते, त्या घरात माणूस राहत असतो जिथे मांजर हे जातच असते. मित्रांनो, तुम्हाला ही गोष्ट माहीत आहे का की जर तुमच्या घरात मांजर येत असेल आणि सारखी ती येत राहत असेल तर ती या गोष्टींचा काय संकेत असतं, आणि जर तुमच्या घरात आजूबाजूंना मांजर रडत असेल तर त्या गोष्टीचा काय संकेत असतो, आणि जर मांजर तुमच्या घरांमध्ये तिच्या पिल्लांना जन्म देत असेल तर या गोष्टीचा काय संकेत असतो, हे आज आपण जाणून घेणार आहोत. तुम्ही कोणत्याही शुभ कार्यासाठी जात असाल आणि जर तुम्हाला मांजर जात असेल तर असं काय संकेत असतो. मित्रांनो, मांजर एक मांसाहारी स्तनधारी प्राणी असतो. हिची ऐकण्याची आणि बाजू घेण्याची शक्ती प्रखर आहे. मांजर कमी उजेडामध्ये म्हणजेच रात्री सुद्धा पाहू शकते. जवळजवळ 9.5 वर्षापासून मांजर मनुष्यासोबत आहे. तिचा जीवनकाळ जवळ 15 वर्षाचा असतो. भगवान श्री हरी विष्णू म्हणतात, ज्या घरांमध्ये मांजरींच्या पिल्लांना जन्म देते अशा घरांमध्ये माता लक्ष्मीचे आगमन होते. परंतु हे किती सत्य आहे हे आज आपण जाणून घेणार आहोत. प्राचीन काळातील गोष्ट आहे. एका नगरामध्ये विवाह स्त्री होती. त्या स्त्रीला एक एक पुत्र असतो, परंतु तिचा तो पुत्र अपंग असतो. तो सतत अंथरुणावर पडलेला असतो. त्याला उठता येत नाही किंवा चालता सुद्धा येत नाही. त्या स्त्रीला तिच्या पुत्राची ही दयनीय अवस्था पाहून खूपच दुःख होते. सतत तिला हीच चिंता असायची की तिच्या पुत्राचं काय होणार आहे. मित्रांनो, जेव्हा त्या मुलाला 1 वर्ष पूर्ण झाले तेव्हा त्या स्त्रीला आणखीन एक पुत्र होतो, परंतु तिचा तो पुत्र सुद्धा अपंगच असतो. तो सुद्धा त्या स्त्रीच्या पहिल्या पुत्राप्रमाणे अपंग असतो. त्याला अंथरुणातून उठता येत नाही किंवा चालता सुद्धा येत नाही. आता त्या स्त्रीला आणखीनच चिंता सतावलेली असते. ती विचार करू लागते की मला 2 पुत्र झाले आहेत, परंतु दोघेही अपंगच आहेत. माझ्या 2 पुत्राचे भविष्य काय असेल? आणखीन 1-1.5 वर्षाचा होतो आणि त्या स्त्रीला आणखीन एक पुत्र होतो. जेव्हा त्या स्त्रीला आणखीन एक पुत्र होतो तेव्हा त्या स्त्रीला तिसरा पुत्र होतो. तेव्हा त्या पुत्राची सुद्धा तीच अवस्था असते जशी तिच्या 2 पुत्रांची अवस्था होती. तो तिसरा पुत्र सुद्धा अपंगच असतो. तो सुद्धा चालू फिरू शकत नाही. तो सुद्धा सतत आमंत्रणावरच झोपून राहतो. मित्रांनो, आता त्या स्त्रीला आणखीनच जास्त चिंता सतावत असते की मला 3 पुत्रे झालेत, परंतु तिघेही अपंगच आहेत. त्यांचे भविष्य कसे असेल? माझ्यानंतर यांचे पालन पोषण कोण करेल? मी अजून किती दिवस जिवंत राहू शकेल? जोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत मी याचं पालन पोषण करू शकते, परंतु माझ्यानंतर त्यांचे पालन पोषण यांची काळजी कोण घेणार आहे? मी गेल्यानंतर त्यांचं काय होईल? ही चिंता त्या स्त्रीला सतावत असते. मित्रांनो, आता आणखीन 1-2 वर्ष जातात आणि त्या स्त्रीला आणखीन एक पुत्र होतो. मित्रांनो, चौथा पुत्र सुद्धा अपंगच असतो. तो चौथा पुत्र सुद्धा त्या 3 पुत्राप्रमाणे सततंत्र नाव पडून राहिलेला राहतो असतो. तो सुद्धा कोठे चालू शकत नाही. मित्रांनो, तर त्या स्त्रीला आणखी जास्त चिंता सतावू लागते की माझा विचार करू लागते की माझ्या गर्भातून नेहमी अपंग पुत्रांचा जन्म का होतो? माझ्या गर्भामध्ये नक्कीच काहीतरी दोष आहे, माझा गर्भच खराब आहे. हाच विचार करून ती स्त्री आणखीन दुःखी होते आणि आणखीन 1-2 वर्षानंतर तिला पाचवा पुत्र होतो. मित्रांनो, पाचवा पुत्र सुद्धा त्या चार पुत्रासारखाच अपंग असतो. तो पाचवा पुत्र सुद्धा सततंत्र नावावर पडून राहतो. मित्रांनो, आता ती स्त्री इच्छा सर्व आशा सोडून देते. आधी त्या स्त्रीला अशी आशा होती की एक पुत्र अपंग आहे तर दुसरा पुत्र चांगला जन्म आहे घेईल. जेव्हा दोन पुत्र अपंग जन्माला आले तेव्हा तिसरा पुत्र चांगला जन्माला येईल अशी जर स्त्रीला अपेक्षा होती. परंतु जेव्हा तिसरा, चौथा, त्याचबरोबर पाचवा पुत्र अपंग जन्माला येतात तेव्हा ती स्त्री सर्वांच्या सोडून विचार करू लागते की माझ्या नशिबात हे अपंगच पुत्र लिहिलेले असतील किंवा माझ्या गर्भच दोषी असेल असे. आणि हा विचार करून ती स्त्री खूपच दुःखी होते आणि ती खूप टेन्शनमध्ये, दुःखांमध्ये राहू लागते. त्या स्त्रीला नेहमीच क्षमता असायची की तिच्यानंतर तिच्या त्या पाच पुत्रांची काळजी कोण घेणार, कोण पुत्राकडे पाहून तिचे अश्रू थांबत नव्हते. ती स्त्री रडत त्याच्या पाच पुत्रांना पालन पोषण करत होते. मित्रांनो, काही वर्ष झाल्यानंतर त्या स्त्रीच्या घरामध्ये पांढरी मांजर येते आणि ती मांजर माणसं आहेत त्या स्त्रीच्या घरामध्ये राहू लागते. त्यानंतर काही दिवसांनी ती मांजर स्त्रीच्या घरांमध्ये चार पिल्लांना जन्म देते. जशी ती मांजर पिल्लांना जन्म देते असा स्त्रीचा पहिला पुत्र पूर्णपणे बरा होतो. तो त्यांच्या अंथरुणावरून आता उठू शकतो व चालू देखील शकतो. तो पूर्णपणे नॉर्मल झालेला असतो. त्यानंतर ती मांजर पुन्हा चार पिल्लांना जन्म देते. अशा प्रकारे जेव्हा जेव्हा ती मांजर पिल्लांना जन्म द्यायची तेव्हा तेव्हा त्या स्त्रीचा एक एक पुत्र पूर्णपणे बरा व्हायचा. अशा प्रकारे तिचे पाचही पुत्रे बरे झाले. त्याचबरोबर त्या स्त्रीला च्या घरांमध्ये कोणत्याही प्रकारची कमतरता राहिली नाही. शास्त्रांमध्ये असं म्हटलं जातं की ज्या घरामध्ये मांजर तिच्या पिल्लांना जन्म देते त्या घरांमध्ये माता लक्ष्मीचे जलद गतीने आगमन होते. त्या घरांमध्ये समृद्धी एवढी प्रमाणात येते की त्या घरातील लोक आकस्मिक धनसंपत्ती पाहून शक्य होतात. मित्रांनो, ज्या घरामध्ये मांजर त्यांच्या पिल्लांना जन्म देऊ त्या घरांमध्ये खूप सुख समृद्धी मोठ्या प्रमाणात येतात. मित्रांनो, निसर्गाद्वारे व्यक्तीला अनेक प्रकारचे संकेत मिळत असतात. त्याला प्राणी, झाडे, वनस्पती यांच्याद्वारे संकेत मिळतात. हे चिन्ह समजून घेतल्यास एखाद्या व्यक्ती आपले भविष्य घडवू शकते आणि त्यांचे नशीब देखील बदलू शकते. या चिन्हाद्वारे त्यांच्याबरोबर कोणतीही अशी घटना घडणारच आहे या गोष्टी त्यांना आधीच संकेत मिळतात. हे संकेत जर एखाद्या व्यक्तींना समजले तर त्याला त्यांच्या येणाऱ्या काळाबद्दल आधीच कळवू शकते आणि भविष्यातील एखादी अशुभ घटना घडणार असेल तर तो देखील तो टाळू शकतो. ज्या घरांमध्ये मांजर रडत असते ते खूप अशुभ असते. शास्त्रांमध्ये असं म्हटलं जाते की जेव्हा तुम्ही एखाद्या शुभ कामासाठी चालला असेल आणि जर तुम्हाला मांजर आडवी जात असेल तर या घटनेला अशुभ समजले जाते. असं म्हटलं जातं की जेव्हा तुम्ही एखाद्या शुभ कामासाठी जात असाल आणि जर मांजर तुम्हाला आडवी जात असेल तर तुमचं ते काम अपूर्ण राहत असं सुद्धा म्हटलं जातं की तुम्ही त्या कामासाठी जाऊ नये. जर तुमच्या घरामध्ये मांजर रडत असेल तर मित्रांनो, या गोष्टीचा सुद्धा खूप मोठा अशुभ संकेत समजला जातो. शास्त्रांच्या मते असे म्हटले जाते की ज्या घरांमध्ये मांजर रडत असते त्या घरामध्ये कुठला ना कुठला मनुष्याचा अकाली मृत्यू होत असतो. मित्रांनो, जर तुम्हाला मध्यरात्री मांजरी दिसत असेल तर या गोष्टींना सुद्धा खूप मोठे अशोक समजाचे असे म्हटले जाते की ज्या व्यक्तीला मध्यरात्री मांजर दिसत आहे तर अशा व्यक्तींचे भविष्य भाग्य त्यांच्यावर असतं. आणि दुसरी गोष्ट ही सुद्धा आहे की ज्या घरांमध्ये मांजरींच्या पिल्लांना जन्म देते त्या घरामध्ये माता लक्ष्मीचा वास असतो. तर मैत्रिणींनो, माहिती आवडली असेल आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.